नागपुरामधल्या रामन विज्ञान केंद्राला उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. गणेशपेठ पोलिसांनी रामन विज्ञान केंद्राची आता पूर्णपणे तपासणी केली आहे. तसंच धमकीचा मेल करणाऱ्याच्या विरोधामध्ये सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याविषयी बोलूया, जितेंद्र शिंगाडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जितेंद्र, काय अधिकची माहिती आहे? मेल नेमका कोणाचा होता याची काही माहिती कळू शकली आहे का?
यामिनी, 5 जानेवारीच्या पहाटे हा मेल आलेला होता. रमण विज्ञान केंद्राचा जे अधिकृत मेल आयडी आहे त्या मेल आयडीवर हा एक मेल प्राप्त झालेला होता. यामध्ये रमण विज्ञान केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटक आहेत आणि या स्फोटकाच्या भरवशावर हे केंद्र उडवून देण्यात येईल अशी धमकी देण्यात आली होती. त्यानंतर रमण विज्ञान केंद्राच्या प्रशासनाने पोलिसांना याची सूचना दिली आणि पोलिसांचे घटनास्थळी पूर्ण पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी सोबतच बीडीएसचं स्क्वॉड पोहोचलं. संपूर्ण रमण विज्ञान केंद्राची छाननी करण्यात आली, मात्र त्यामध्ये कुठल्याही विस्फोटक सापडलेले नाहीये. त्यानंतर सुटकेचा निश्वास सोडला. मात्र जो काही ईमेल आलेला होता त्याचा आता सायबर पोलीस तपास करत आहेत की हा ईमेल पाठवणारा कोण आहे.
ठीक आहे, अगदी धन्यवाद जितेंद्र या माहितीसाठी.
यामिनी.